विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आपण सगळेजण ऐकतोय, परंतु या ठिकाणी जे घडलं ते घडल्यामुळं एक खमक्या अधिकारी प्रशासनावरती त्या ठिकाणी पकड ठेवणारा आणि त्याचबरोबर राजकीय दबावाला बळी न पडणारा असा अधिकाऱ्यांचा जो वर्ग तयार व्हायला पाहिजे तो का बरं तयार होत नाही? त्याचं कारणच हे आहे. एक तुकाराम मुंढे आपण सगळ्या महाराष्ट्रांनी बघितलेले आहेत. मला असं वाटतं की त्यांच्या 20 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्या माणसाची 24 वेळा बदली झालेली आहे. म्हणजे प्रामाणिकपणानं, इमानदारीनं काम करणं, कायद्यासाठी काम करणं ठीक आहे, हे कुठंतरी त्रासदायक होते की काय? मग जे काही शासन चालवतात, सत्ता चालवतात, सत्तेवर बसणारी जी लोक जी आहेत त्यांना त्यांच्या मर्जीतले आणि त्यांना त्यांच्या ऐकण्यातलेच सगळे अधिकारी पाहिजे का? मग हे जर असं जर असेल तर या प्रशासनाचा गाडा हा जनहितार्थ कसा चालणार आहे हे आपण कुठेतरी त्या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. अंजनाताईनं जो काही स्टँड घेतला एकदम योग्य होता, कारण उपमुख्यमंत्री बोलालेत का कोण बोलालेत, सध्याच्या AIच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या काळामध्ये कोण कधी काय करल ह्याची आपण शाश्वती नाही देऊ शकत. IPS Vishwas Nangare Patil यांचा चेहरा वापरून आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सहाय्यानं एका DYSP लेवलच्या अधिकाऱ्याला 60-70 लाखाला गंडा लावलेला आहे. 2-3 महिन्याच्या खाली आपण ही गोष्ट पाहिलेली आहे. तर या ठिकाणी त्यांनी खातरजमा करून घेतली, ह्याच्यामध्ये गैर काही नाही. नंतर हे प्रकरण निवडलं देखील, अजितदादांनी देखील म्हणले की बाबा तिथली परिस्थिती निवळावी, तिथं काहीतरी विचित्र होऊ नये म्हणून मी तशा प्रकारचं बोललो. ही सावरासावर केली, सावरासावर केली, तुम्हाला तुमच्या माणसाला वाचवायचं होतं काय, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. परंतु सर्वसामान्य घरातली लेकरं ज्या वेळेला एकदम निष्ठेनं प्रामाणिकपणे काहीतरी आपल्याला चांगलं करायचं आहे म्हणून स्पर्धा परीक्षेमध्ये येतात आणि त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये अभ्यास करतात, इमानदारीनं अभ्यास करतात, त्यांना सगळी देशाची राज्यघटना, कायदा जे आहे त्या अभ्यासक्रमामध्ये ते शिकलेले असतात, त्यांनी त्याचा अभ्यास केलेला असतो. आणि मग त्यांना असं कुणीतरी या ठिकाणी अंगठाछाप लोक जर काही जर बोलत जर असतील तर स्वाभिमान त्यांना देखील आहे, त्यांचा देखील रिस्पेक्ट आहे, ते आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे.
आणि सत्तेवरती बसल्याच्या नंतर जे आहे तुम्ही कुठल्या पर्टिक्युलर एका माणसाचे असू शकत नाही, तुमच्या गटाचे असू शकत नाही, तुम्ही सर्वांचं असणं गरजेचं आहे. कारण कायदेमंडळात कायदे बनवणारे तुम्ही, जनता तुम्हाला आपला प्रतिनिधी याच्यासाठी निवडून देते की तुम्ही त्या ठिकाणी जाताल आणि काहीतरी चांगल्या पॉलिसी तयार करताल, काहीतरी चांगले धोरणं त्या ठिकाणी तयार करताल आणि ती धोरणं ह्या तळागाळातल्या लोकांपर्यंत येतील आणि तुम्ही तयार केलेली धोरणं ही जी मंडळी जी आहे प्रशासनातली ही त्या ठिकाणी त्याची अंमलबजावणी करेल आणि या ठिकाणच्या जनतेला, सर्वसामान्य जनतेला न्याय भेटेल त्याच्या माध्यमातून, ही अपेक्षा असते. आणि ती अपेक्षा असणं काही गैर नाही. आणि असे चांगले अधिकारी जे आहेत ते निर्माण होणं ही काळाची गरज आहे. आणि ते जर निर्माण जर व्हायचे जर असतील तर पहिल्यांदा या ठिकाणी राजकीय लोकांनी त्याच्यामध्ये स्टँड घेणं गरजेचं आहे. तुम्हाला असं वाटतं की आपल्या मर्जीतला अधिकारी पाहिजे, प्रत्येक राजकारण्याची हीच त्या ठिकाणी इच्छा असते की आपल्या मर्जीतला अधिकारी हा आपल्या मतदारसंघामध्ये पाहिजे, म्हणजे त्याचा त्या प्रशासनाचा हवा तसा वापर आपल्याला त्या ठिकाणी करून घेता येतो. आणि मग जे काही सगळं जे आहे ते आपल्या हितासाठी वापरता येतं. पण या प्रशासनानं खूप चांगले अधिकारी पाहिलेले आहेत, जसं आपण तुकाराम मुंढे पाहिले. मग त्या तुकाराम मुंढे साहेबांनी एकदम निष्ठेनं त्या ठिकाणी आपली सेवा बजावण्याचं काम केलेलं, आपलं कर्तव्य बजावण्याचं काम आहे, बजावलेलं आहे. परंतु त्यांच्या पदरात काय पडलं माहिती आहे का? 20 वर्षामध्ये 24 वेळा बदली. मग हे असं केल्याच्या नंतर आता UPSC तयारी करणारे किंवा राज्य शासनाच्या अधिकार पदाची तयारी करणाऱ्या पोरांना त्या ठिकाणी जे आहे बाबा तुमच्या लोकप्रतिनिधीबाबत किंवा मंत्रिमंडळातल्या लोकांबद्दल जे आहे, ठीक आहे, आस्था कशी वाटणार आहे? म्हणजे प्रतिनिधी आणि प्रशासन, ठीक आहे, ह्या दोन गोष्टी ज्या आहेत ह्या एकदम म्हणजे समारोपा म्हणजे एकमेकांच्या विचारानं त्या ठिकाणी चालणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय जे आहे एक उत्कृष्ट प्रशासन आणि उत्कृष्ट शासन जे आहे ते प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून जॉन लॉकनं सांगितलेल्या नैसर्गिक न्यायाचं तत्व हे राज्यकारभार सांभाळत असताना प्रत्येकाला लागू होतं, कारण या ठिकाणी कायद्याचं राज्य आहे, व्यक्तीचं राज्य नाही, प्रत्येकाला कायदा समान आहे. म्हणून त्या ठिकाणी ज्या ज्या काही गोष्टी गैरपद्धतीनं होत असतील, चुकीच्या पद्धतीनं होत असतील आणि त्या अडवण्याचं काम त्या ठिकाणी आपलं कर्तव्य बजावत असताना असे धाडसी अधिकारी करत असतील तर त्याच्या कुठं तर आपण पाठीमागं उभा टाकणं, त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. तेव्हा ही जी काही व्यवस्था जी आहे ही व्यवस्थित चालेल अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.